एखादा चिंबोरा आपल्याला फोडून पण दाखवत आहेत. गॅरंटी लाखेचा आहे बघा. उचा कोळंबी पण बघायला मिळतोय तुम्हाला, जिवंत अंडी भरलेली आहे ही. आणि पापलेटची क्वालिटी बघा, सफेद पाण्याची पापलेट आहेत एकदम. Thanekar बिंदास या तुम्ही मार्केटमध्ये, ताजा ताजा मावरा मिळतोय. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. नेहमी तुम्हाला आपण नवी मुंबईचे फिश मार्केट दाखवत आलोय ना, आज तुम्हाला आपण घेऊन आलोय ठाण्यामध्ये, Thane westमध्ये जो जुना फिश मार्केट आहे तोच दाखवण्यासाठी. जर तुम्ही इकडे येण्याचा प्रयत्न करताय तर रेल्वे स्टेशनवरनं हार्डली 5 ते 10 मिनिटाचा वॉक आहे, किंवा तुम्ही रिक्षावाल्याला सांगताय तर शेअरिंगमध्ये 20 ते 30 रुपयामध्ये इथपर्यंत पोहोचू शकता. आलोय मार्केटमध्ये. काय नाव तुमचं? हां, लीलाताई आहे तिकडे. काय रावस कापताय काय? हां, हे बघा रावस मासा कापतायत. आणि हे काय ठाणेकरांची आवडती गोष्ट आहे का ही वाम? खातात, आवडीने खातात.
हो, एकदम मस्त. आणि आजच भाव उतरलेला आहे त्याचा.
आणि आजच भाव उतरलेला पण आहे. काय भाव आहे याचा वामीचा?
आज त्याचा 1200 रुपये किलो, इतके दिवस 1500 होते.
श्रावण चालू झालाय म्हणून भाव स्वस्त आहे ना?
म्हणून भाव उतर. आणि रावस पण इतके दिवस 1000 होता आणि आज 800 रुपये किलो झालाय.
हां, भाव. अरे वा, चांगल्या टायमाला आलोय आपण. सर्व मासलीचा भाव कमी झाला आहे. आणि या माशाला काय म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंट करा. हा मासा पावसामध्येच एकदम टेस्टी लागतो.
पाला पण, हा पाला पण भाव उतरलाय, भाव पाल्याचा पण उतरलेला.
हां, पाल्याचा पण भाव उतरलाय आणि पावसामध्येच खाल्ला जातो. हा गाबोलीवाला आहे ना?
गाबोळीवाला पाला
हां, गाबोलीवाला काटेदार असतो पण खायला एक नंबर.
1500 रुपये इतके दिवस होता, आज 1100 रुपये किलो आहे.
1500 होता, आज 1100. हां, आणि इथे भारती कमलाकर ताई आहेत. नमस्कार. हो, कोळी आहेत तुम्ही?
हो, कोळी.
कुठल्या? ठाण्याच्या प्रॉपर?
ठाण्याचे प्रॉपर.
हां, आणि त्यांच्याकडे मावरा बघा. ही काय खाडीची कोलंबी आहे ना?
नाही, ही याची गोड्या पाण्याची.
गोरे गोडे पाण्याची. काय भाव आहे कोलंबीला?
400चा भाव आहे.
400चा. आणि ह्यो कसला, हा कसला मासा कापलाय?
जाग्यावर. ही मोठी गोळ आहे, ही वाम आहे, हा रावस आहे.
बापरे, ही घोल आहे. हां हां, हे बघा घोल मासा कापलाय.
हा, ही गोल आहे, ही बघा गोल का. हा पाला आहे, ही रावसाची गाबोळी आहे.
हे बघा गाबोली पण आहे त्यांच्याकडे. हे काय जवला देतो काय?
बोलता हा जवळा हॉटेलवाल्याला, हॉटेलवाला.
हां, हे बघा आता उदान चालू आहे आणि जवला पण भेटतंय बघा. आपली छोटे छोटे होड्या जातात मच्छी पकडायला. आणि इकडे बानू आई आहेत. नमस्कार. काय आहे, चिंबोरी आहेत काय तुमच्याकडे? दाखवा. हां, बापरे, ही बघा कसली चिंबोरी आहे त्यांच्याकडे. मस्त सर्व मच्छी भेटते तुमच्या इथे. काय भाव आहे चिंबोऱ्यांचा?
हा भाव आहे 1500ला 6 आहेत, 3000 रुपये डझन.
15. हां, 3000 रुपये डझन आहे. पण भरलेली आहेत काय?
लाखवाले आहेत मांद्या,
हां हां, लाखवाल्या पण आहेत. अरे वा, लाखवाल्या माद्या पण आहे. आता श्रावण चालू झालाय, काय भाव कमी झालाय का नाही?
1200ला 6 आहेत, 1500ला 6 आहेत पण 1200.
या 1200ला 6, माद्या आहेत ना या? हां, लाखेच्या. अरे वा, गॅरंटी.
गॅरंटी.
दाखवा एखादी फोडून. हे बघा, एखादा चिंबोरा आपल्याला फोडून पण दाखवत आहेत. गॅरंटी लाखेचा आहे बघा. अरे वा, सुपर. तर ठाण्यामध्ये येत आहे भानू आई आहे तिकडे. एकदम लाखेवाल्या तुम्हाला कवटा भरलेल्या चिंबोऱ्या पाहिजे असतील तर या. या बघा, भरपूर असतात ना. व्हिडिओ बघून येतील हो तुमच्याकडे. द्याल ना 1200ला?
याच्याशी थोड्या मोठ्या पण आहेत, लहान पण आहेत.
हां, किती 1200ला किती देतो? 1200ला 6, पण गॅरंटी कवटा भरलेला आहे बघा. आणि जर तुम्हाला मोठी मोठी खेकडी पाहिजे असतील, हा नर आहेत ते पण आहेत बघा. मस्त, चालेल चालेल. नेहमी असताय ना तुम्ही? बुधवार, शुक्रवार, रविवार कधी पण या, लाख्या भरलेल्या चिंबोऱ्या मिळतील हे बघा. आणि इथे ताई आहेत. नमस्कार. काय कापताय? पापलेट ना? हां, हे बघा पापलेट बघा कशी आहेत. काय भाव आहे पापलेटांना? 1200. किती? 250 ग्रामची का छोटी? 250 ग्रामची 4 येतील ना? हां, किलोला 4 येतात ती बघा 1200. आणि पापलेटची क्वालिटी बघा, सफेद पाण्याची पापलेट आहेत एकदम. Thanekar बिंदास या तुम्ही मार्केटमध्ये, एकदम ताजी ताजी मावरा, ताजा ताजा मावरा मिळतोय बघा. सफेद पाण्याची पापलेट आहे एकदम भारी. कुठनं आणली ही पापलेट? कुलाब्यावरनं घेऊन येतात आणि तुम्हाला ताजा ताजा मावरा देत असतात. बिंदास या, मस्त एकदम ताजी फ्रेश पापलेट आहेत बघा, 1200 रुपये किलो. हां, आणि पापलेट बघितली. आता चिंबोरी तोडताना आई बघा. काय नाव तुमचं? हां, रेखा आई आहेत. तोडा तोडा बघा कशी डुबकी तोडतात. सर्व माद्या घेतलेत काय? सर्व कुर्ल्या चालवल्यात बघा. आज रविवारच्या चिंबोऱ्याचा आंबाट बनवणार आहेत. मस्त भरलेले आहेत सर्व, सर्व भरलेले आहेत काय? लाखाच्या अंडीच्या. हां, या बघा. आणि अशोक बाबर सर इकडे. नमस्कार.
हाय हाय, नमस्कार.
हो, खूप बरं वाटलं तुमच्या मार्केटला येऊन. तुम्ही प्रॉपर इकडचे आहेत ठाण्याचे?
हो, मी कळव्याचा.
अच्छा, कळव्याचे ना. मस्त मार्केट आहे आणि मासली पण एकदम ताजी आणि फ्रेश आहे. हो
हो, आणि हे जुनं मार्केट आहे, खूप जुनं मार्केट आहे ठाण्यातलं.
हां हां,
सगळ्यात जुनं मार्केट म्हटलं तरी चालेल आहे ठाण्यामधलं.
बरोबर.
हो,
म्हणजे ठाण्यामध्ये 2 मार्केट आहेत ना?
ठाण्यामध्ये भरपूर मार्केट आहेत तसे, जवळजवळ 7-8 मार्केट आहेत, पण त्यातलं सगळ्यात जुनं मार्केट आहे.
बरोबर. हो,
आणि इकडे नॉर्मली तुम्ही बघा, सर्व कोळी भगिनीच दिसतात तुम्हाला इकडे जास्त करून.
तुम्ही पण आज मासली घ्यायला आलेत काय?
हा, नाही, माझा श्रावण आहे, मी फक्त व्हिडिओ बनवला आलो, जे लोक खातात ना त्यांच्यासाठी.
हां, अशोक बाबर सर पण व्हिडिओज बनवतात यूट्यूबवरती, तर नक्की त्यांच्या चॅनलला भेट द्या. काय नाव तुमच्या चॅनलचं?
अशोक बाबर अँड फॅमिली, माझ्या चॅनलचं नाव आहे अशोक बाबर अँड फॅमिली.
तर Thanekar,
आणि मी ह्यांना जास्त फॉलो करतो, कारण ह्यांचे मार्केट बघून बघून तिकडे मी पण व्हिजिट करत असतो. यांनी दाखवलेत मला जिवाळे Fish market वगैरे.
thank you thank you thank you. तर नक्की चॅनलला भेट द्या सरांच्या आणि नवीन नवीन Fish market बघा.
चला, thank you.
धन्यवाद. वला जवला बघितला तुम्ही, आता करंदी बघा. उदानाच्या टायमाला या सर्व मासल्या भेटत असतात ते बघा. हां, आणि चैती कोळंबी पण आहे इथे. काय भाव आहे चैतीचा?
500. हां, 500चा आहे पण 450मध्ये मिळणार. खूप मोठा स्टॉल आहे, सर्व प्रकारचे मासे आहेत बघा यांच्याकडे. हां, चिंबोरी एकदम भरलेल्या कुर्ल्या आहेत या बघा. आणि इथे हेमा कोळी ताई आहेत बघा. काय रावस कापताव ना?
रावस रावस.
हां, रावस मासा कापतात बघा. बघा कसा आहे रावस. काय भाव आहे रावसाला?
रावस आता हा 700ला दिला, हा 1000 रुपयाचा आहे.
हां, 700ला दिलाय, पण हा घेताय तर 1000 रुपयाचा आहे बघा.
मोठा आहे तो.
हां, म्हणजे तुम्ही कुठल्या कोलीवाड्यातलं?
मी इकडे चेंदणी कोळीवाडा.
आणि ही जी मंडळी सर्व येतात ती
नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत पण सगळे Thanekar.
पण सर्व Thanekar आहेत ना? हां, सर्व Thanekar आहेत,
कोण कोळी मागेरीतले आहेत, कोण इकडचे आहेत, काय त्याला दिव्याचे आहेत, ऐरोलीचे आहेत, वेगवेगळ्या.
Thane जिल्ह्यातलेच आहेत सर्व.
हो, म्हणजे इकडचे आहेत सगळे, ठाण्यातले.
हां, हे बघा रावस दिसते तुम्हाला आणि कोळीब. ते आपला सचिन मित्र आहे. नमस्कार. काय बोंबील कापताव काय?
हो, बोंबील कापतोय.
हां, बोंबील मासे कटिंग करतात बघा हॉटेलवाल्यांसाठी ना.
हां,
हां, हॉटेलवाल्यांसाठी मस्त एकदम बोंबील ताजे ताजे घेऊन आलेत आणि त्यांनाच एकदम स्लाइस करून देतात बघा. बोंबील वगैरे आहे ना एकदम फ्रेश मार्केटमध्ये?
फ्रेश बोंबील आहेत, फ्रेशवाले पण आहेत, कलरवाले पण आहेत.
हां हां, फ्रेशवाले पण आहेत, कलरवाले पण आहेत. काय फरक आहे भावामध्ये दोघांच्या?
भावामध्ये काय 100 रुपयाचा फरक आहे फक्त.
100 रुपयाचा ना? पण तुम्ही येताय 100 रुपयाला नका बघू, पण तुम्ही फ्रेश बोंबीलच खा, एकदम भारी वाटेल तुम्हाला. आणि पाला मासा जो आता फुल फॉर्ममध्ये आहे या दिवसांमध्ये, त्याची गाबोली बघा कशी असते बघा. पाला माशाची गाबोली ना?
हां, पाल्या माशाची.
हां, कशी दिली मी?
पाला आता सध्याला 800-900चा भाव चाललाय. गाबोली गाव गाबोली सगळं म्हणजे ते हां, कस्टमरला गाबोली सगळं.
म्हणजे विकलाय का हा? हां, हे बघा गाबोली सोबत त्यांनी पाला विकलाय मस्त. तर सचिन साहेब, मार्केटबद्दल काय सांगणार? किती जुना मार्केट आहे?
मार्केट हे जवळजवळ भरपूर म्हणजे जुनं मार्केट आहे. माझं हे तिसरं जनरेशन आहे.
हां,
आम्ही माझी आजी करायची.
तिसरी पिढी आहे तुमची.
हां, माझी आजी करायची, आजीनंतर वडील, वडिलांनंतर आई, आता आईनंतर आम्ही करतोय.
हां हां, म्हणजे ब्रिटिशकालीन मार्केट आहे काय?
आम्ही दोघे भाऊ करतोय. ब्रिटिशकालीन मार्केट आहे.
अरे वा.
आता हे मार्केटला मतलब नवीन बनवलेलं आहे, पण ब्रिटिशकालीन मार्केट होतं पहिला.
आणि हो, बरोबर बरोबर. मी तर माझ्या ट्रेननी आलोय.
लोखंडाचे पिलर वगैरे.
ट्रेन वेस्टमध्ये ना?
हां हां, वेस्टमध्ये मार्केट आहे.
कसं इथे कसं पोचायचं? हां हां,
ट्रेनमध्ये तुम्ही ठाण्याला उतरले ना तर कोणाला विचारायचं फायर ब्रिगेड स्मशानभूमी, तिथून जवळच आहे, वॉकिंग डिस्टन्स एक 10-5 मिनिटावरती आहे.
ओके, 5-10 मिनिटावरती आहे ना?
हां,
आणि मार्केट नेहमी सुरू असते की कधी बंद असते?
मार्केट डेली डेली चालू आहे.
डेली?
डेली डेली सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असतं.
हां हां,
नंतर परत संध्याकाळी वेगळं त्याच भरतात, बसतात म्हणजे.
Okay okay. आणि काय सर, सर्व प्रकारचे मासे भेटतात ना?
आणि पाठीमागे मटण वगैरे सगळं आहे. सर्व प्रकारचे मासे मिळतील तुम्हाला.
हो, चालेल चालेल. खूप छान वाटलं, एकदम ताजी ताजी मासली बघायला भेटली तुमच्या इकडे येऊन.
हां, thank you, thank you, thank you,
धन्यवाद माहिती देण्यासाठी, thank you.
thank you.
आणि नीलमताई पण आहे तिकडे. नमस्कार. काय आहे, मांदेली आहे ना? हां, मांदेली, टायनी, चैती सर्व प्रकारच्या कोळंब्या आहेत बघा त्यांच्याकडे. हे काय?
हां, पापलेट, हलवा, रावस, सुरमई सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि हे छोटा मोदकं, काय बोलता हो तुम्ही याला? हां, मोदक मासे पण दिसतात बघा. करंदीचा काय भाव आहे? 100ला वाटा. हा एवढा मोठा 100ला वाटा दिसतोय. आणि हे बोंबील 150. स्वस्त नका बोलू, तेच भावात मागतील मग तुमच्याकडनं. हां, 150 ना. हां, आणि ही मांदेली 100ला वाटा आहे बघा. सर्व प्रकारचे मासे आहेत बघा, मस्त. आणि ते अनिताताई आहेत, नमस्कार. काय घेऊन चाललेत?
नमस्कार.
गाबोली घेऊन चाललेत.
हो, गाबोळी घेऊन चालली.
हां, कोणत्या माशाची आहे गाबोली आई? रावसाची गाबोली. कशी का बनवताय ही, कशी रेसिपी असते?
ॲक्च्युली ही पहिलं म्हणजे याला हळद, मिरच्या, कोथिंबीर, लसूण याचं वाटण लावायचं, हळद लावायची आणि मीठ लावायचं आणि ते थोडा वेळ ठेवायचं 1 तासासाठी मॅरिनेट करून.
हां हां, म्हणजे करी बनवणार त्याची?
आणि मग नंतर हां, त्याची फिश करी पण बनवणार आणि फ्राय पण करणार. मग फ्राय करताना फ्रायच्या ह्याला ह्याचा लाल मसाला वगैरे लावायचा आहे आणि ती फ्राय करायची.
हां, हो,
पण त्याच्या आधी बॉईल करावी लागते पूर्ण शिजण्यासाठी.
बरोबर, वाफेवर. हां
मग ती पूर्ण शिजून झाली की मग नंतर मग त्याला वरतून मग मसाला वगैरे छानपैकी लावायचा, तेल वगैरे लावायचं आणि मग खुसखुशीत तळून पण घ्यायचे.
हां हां.
आणि कालवणासाठी कांदा वगैरे आपलं नॉर्मल जे फिशचं असतं ना, ते सगळं वापरायचं आणि ते सगळं घालून फिश करी बनवायची.
माझा तर हां हां, माझा तर आवडता विषय आहे गाबोली म्हणजे, पण कधी कालवण नाही खाल्ला गाबोलीचा.
हां,
हां, पण फ्राय खाल्ली.
कालवण नाही खाल्लं, चला घरी खायला, चला घरी खायला.
हां, येऊ येऊ, नक्की येऊ, नक्की येऊ. Thank you. पण तुमच्याकडे आज शिकलोय, नक्की आपण ती रेसिपी दाखवूया.
या, नक्की नक्की करा आणि.
Thank you, thank you. खूप बरं वाटलं. हो हो, आता ओळखलं तुम्ही? हां, आवाजावरनं ओळखलं बघा. हां. <laughs> काय कोते आहे ना तुमच्याकडे? हां, घोल आहे ही. बापरे, घोल मासा आहे बघा त्यांच्याकडे. दाखवा कसा आहे गावरी, दाखवा गावरी. हा, अरे बापरे, एकदम लाल भडक. हा, बोत काढून आणलाय, तोच घोल मासा आहे बघा. काय भाव आहे याचा घोलीचा?
गोलीचा किलो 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 600 रुपये किलो आहे.
हा, याची 600 रुपये. 600 रुपये किलो घोल मासा दिसतोय बघा. चालेल चालेल. ठाण्यामध्ये येऊन भरपूर मासे बघितले, घोल राहिला होता तो पण आज तुमच्यामुळे बघायला भेटला. चालेल, धन्यवाद. आणि आणखी एक मित्र आहे रमेश, त्याच्याकडे बघा पापलेट बघा, भरपूर पापलेट आहे ते बघा. पापलेटांचा काय भाव आहे?
हे पापलेट 1500 रुपये किलो, 350 ग्राम.
350 ग्राम 1500 किलो. हे 250 ग्रामचा.
हां, हे 250 ग्राम 200 ग्रामचे बसतात.
ओके, 1200 रुपये.
1200 रुपये किलो.
आणि हा छोटा 1000 रुपये.
छोटवाला 1000 रुपये किलो.
त्यात 6 येतील ना? 1000ला 6, 1200ला 4 आणि हे 1300ला 4, 2 3. आणि मार्केटमध्ये इथे पोचा कोळंबी पण बघायला मिळतोय तुम्हाला. जिवंत आहे बघा एकदम. हे बघा जिवंत, अंडी भरलेली आहे ही, कवटा भरलेली आहे बघा मस्त. काय भाव आहे याचा? या वाट्याचा काय भाव आहे?
1200 रुपये. बघा, जिवंत पोचा कोळंबी दिसते तुम्हाला. ही गोड्या पाण्यातली आहे काय?
गोरे पाण्याची नाही, खाडीची आहे.
खाडीची म्हणजे जे उदाहरण पाणी येते शेतान तेव्हा येते काय? हां, तेव्हा येते तीच तुम्हाला पोचा दिसते बघा. मस्त. 1200 रुपये ना? 1200 रुपये वाटा. चला तर आज आलो होतो आपण ठाण्या फिश मार्केटला मासे बघण्यासाठी, कसे मासे भेटतात ते. पण खरं सांगायचं तर एकदम भारी वाटलं. ज्या प्रकारे जी पापलेटं दाखवली आपल्याला सफेद पाण्याची, त्यानंतर लाखं भरलेली, अंडी भरलेली चिंबोरी आणि जिवंत कोळंबी बघून नक्की हा ठाण्यावरनं बघत असाल तुम्ही व्हिडिओ तर नक्की भेट द्या. सर्व प्रकारचे मासे एकदम फ्रेश आहेत. बोंबील पण मस्त होते आणि छोटी छोटी मासली पण एकदम फ्रेश होती. तर प्रयत्न होता ठाण्याचा फिश मार्केट दाखवण्याचा. प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.